आताच नाही गेली पंचवीस वर्ष अशा आहे सराव शिबिराचं आयोजन दरवर्षी करत असतो आणि हे सराव शिबिराच आयोजन तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी तरुणाचा उत्साह वाढवण्यासाठी केले जाते आणि वैभव या विभागाच्या तरुणाचं त्यांनी प्रोत्साहन वाढवण्याचं काम करत असतो आज त्याच्या इथे काहीतरी पन्नास मंडळ आहेत त्या पन्नास मंडळापैकी पस्तीस मंडळांना हे वैभव मराठकऱ्यातील टी शिअर्स आणि सर्व त्यांना लागणार सर्व साहित्य पुरवण्याचं काम वैभव करत असतो हे मराठी तरुणांना हिंदू तरुणांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करण्याचं काम यांच्या मार्गातून या अशा उत्सवाच्या मार्गातून वैभवकरताय आणि हे बाळासाहेबांनी सातत्या वाक्य आहे तरुणा जास्तीत जास्त प्राधान्य साहेब महिलांना तरुणांना जास्तीत जास्त प्राधान्य देतात त्यांच्या पावला पाऊल ठेवून वैभव आमचं काम करत आहे त्यांनी चांगलं सराव शिबीर आयोजित करत त्यामुळे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो दादा काय सांगाल गोरेगाव विधानसभामध्ये तशी विधानसभामध्ये सीसीटीव्ही व्हायरल होते ज्यामध्ये शिंदे गटात दोन ग्रुपमध्ये आनामध्ये झालेले काय प्रचंड पाऊस असून सुद्धा आज तुम्ही बघाल की किती मोठा उत्साह दिग्दर्शी मध्ये वैभव मराडकर यांनी शिवसेनेच्या वतीने आज हे सराशी आयोजित केले खूप जणांनी प्रयत्न केला की आज मुंबई बंद व्हावी परंतु मुंबई कधी बंद होत नाही मुंबई ही नेहमी सुरळीतपणे आपलं काम करत आणि मुंबईकरांनी दाखवून दिलं की आज आम्ही कुणाच्या मागे उत्तर दिंडोशी मध्ये धनुष्यबाड आणि हा नक्कीच आहे उमेदवार माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब हे डिक्लेअर करतील परंतु आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांची इच्छा असेल त्यांनाही इच्छा असेल कारण इच्छा पाळणे हे चुकीचं नसतं इच्छा ज्यांची असेल त्यांनी नक्कीच माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आपली इच्छा प्रकट करावी आणि जे त्याच्यासाठी योग्य वाटेल साहेबांना त्यांना नक्कीच साहेब तिकीट देतील पण सध्या तरी आमच्यासाठी मनुष्यबान हाच उमेदवार दरवर्षी आमचा सराव शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात येतो त्याला आमच्या पक्षाचे सर्वच लाडके प्रमुख सिद्धाई मात्रे असतील मास्के साहेब असतील डॉक्टर साहेब असतील सिद्धेश कदम असतील आता या वर्षी आपल्याकडे खासदार आहेत गेल्या वर्षी खासदार नव्हते या वर्षी ते ते आमच्याकडे खासदार आहेत खासदार रवींद्र वायकर साहेब हे आता थोड्या वरती उपस्थित होणार आहेत मोठ्या प्रमाणावर मोठ्या जल्लोषामध्ये दिनदोषी विधानसभेच्या सर्व शाखा प्रमुखांच्या वतीने विधानसभा प्रमुखांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि तो फार मोठ्या प्रमाणावर अनेक वर्ष चालू असल्यामुळे याला मोठा प्रतिसाद मिळतो आता आपण पाहिलं असेल दुपारी तीन वाजता प्रसाद होऊन गेले थोड्या बड़ा वेळाने प्रवीण तरडेजी आले ते सचिन जोशी साहेब आलेले आहेत शीतलदा आलेले आहेत आता काही वेळात फसके साहेब पोचतात आहेत वायकर साहेब पोसात आहे आणि पक्षाचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाला पाठिंबा आहे सगळे जल्लोषात हा कार्यक्रम होतो आगामी विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे त्यामध्ये आता जसं सांगितलं की इच्छुक उमेदवार तुम्ही येत आहे तर तुम्हाला काय आमच्या पक्षाचा जो कोण उमेदवार असेल त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही पूर्ण करणार वायकर साहेबांना आम्ही निवडून आलेले आहे येत्या तिन्ही विधानसभा दिंडोशी दिंडोशी जोगेश्वरी अंधेरी या तिन्ही ठिकाणी गोरेगाव असो जो वर्सोवा आणि अंधेरी या तिन्ही चारी सहाच्या सहा ठिकाणी महायुतीच्या उमेदवार निवडून येतील याच्यामध्ये संदेह कोणी बाळगू नये लोकांचा प्रेम आहे त्यांचा आशीर्वाद लाभतील पक्षाने संधी दिली तर आपण योग्य वेळी योग्य कार्यक्रम करू आमच्या पक्षाच्या बद्दल घरामध्ये एवढं वाकून बघण्याची विरोधकांना इतकी चांगली सवय आहे की ते आतमध्ये काय होत आहे ते सुद्धा त्यांना बघायची इच्छा असते म्हणजे आमच्या पक्षाची दिंडोशी मध्ये किती ताकद आहे एक सामान्य शाखा प्रमुख आतमध्ये काय करतोय हे वाकून बघण्यासाठी सगळे विरोधक आम्हाला लागलेले आहेत ते छोटासा वैयक्तिक वाद होता तो वाद संपलेला आहे परंतु आमच्यावर किती बाडी करडी नजर आहे सगळ्यांची हे बघून बरं वाटते